महापालिका निवडणुकांचे वारे आता राज्यामध्ये वाहू लागलेले आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर मनसेच्या भवितव्यावरच प्रश्नचिन्ह उपस्थित होत होतं. याच प्रश्नांना आगामी पालिका निवडणुकीमध्ये उत्तर देण्याकरता मनसे आता सज्ज झाली आहे. मनसेकडून नव्या पदांची आणि पदाधिकाऱ्यांच्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत. Raj Thackerayनी मनसेमध्ये कशी भाकरी फिरवलेली आहे पाहुयात या रिपोर्टमधून.
मुंबईत Raj Thackerayनी भाकरी फिरवली. राज ठाकरेंचा मुंबईवर विशेष फोकस.
मुंबईच्या शहर अध्यक्षपदी श्री संदीप देशपांडे.
Raj Thackerayनी केलेली ही घोषणा आगामी महापालिका निवडणुकीचा मनसेचा फोकस स्पष्ट करण्यासाठी पुरेशी आहे. मुंबई महापालिका निवडणुका कोणत्याही क्षणी लागू शकतात. विधानसभा निवडणुकीच्या अभूतपूर्व निकालानंतर सर्वच पक्षांनी संघटना बांधणीवर लक्ष केंद्रित केलंय. Raj Thackerayनी देखील मनसेत आता भाकरी फिरवायला सुरुवात केली आहे. Raj Thackerayंच्या उपस्थितीत रवींद्र नाट्य मंदिरमध्ये मनसेची बैठक पार पडली. या बैठकीत मनसेत नवीन पदं आणि पदाधिकाऱ्यांची घोषणा करण्यात आली. आतापर्यंत मनसेत फक्त विभाग अध्यक्ष असायचे. आता मनसेत शहर अध्यक्ष आणि उपशहर अध्यक्षही असणार आहेत. मुंबईच्या शहर अध्यक्षपदी संदीप देशपांडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दक्षिण मुंबईच्या उपशहर अध्यक्षपदी यशवंत किल्लेदार, मुंबई पश्चिम उपनगरची जबाबदारी कुणाल माईणकर यांच्यावर, मुंबई पूर्व उपनगरची जबाबदारी योगेश सावंत यांच्याकडे देण्यात आली आहे. तर अमित ठाकरेंकडे मनसेच्या सर्व शाखाध्यक्षांची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, अविनाश अभ्यंकर यांच्यासह काही नेत्यांना मनसेच्या केंद्रीय समितीत स्थान देण्यात आलंय. ही केंद्रीय समिती मनसेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या कारभारावर देखरेख ठेवणार आहे.
त्याच्यामुळे मी आज पहिल्यांदा सर्वप्रथम मी मुंबईच्या शहर अध्यक्षपदाचं नाव जाहीर करतोय. करू ते मुंबईच्या शहर अध्यक्षपदी श्री संदीप देशपांडे.
मनसेत 20 ते 25 हजार गटाध्यक्षांची संख्या आहे. स्थानिक पातळीवर नागरिकांच्या मदतीला धावून जाणारे हेच गटाध्यक्ष असतात. याच गटाध्यक्षांची भूमिका मतं वळवण्यात महत्त्वाची असते. त्यांच्यासाठी देखील खास रणनीती Raj Thackerayनी आखली आहे.
मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी गटाध्यक्षांवरती अधिक लक्ष केंद्रित केल्याचं आजच्या भाषणातनं दिसून आलं. 2 एप्रिलपर्यंत मनसे अध्यक्ष Raj Thackeray प्रत्येकानं काम कसा करावं याचा ॲक्शन प्लॅन देणार आहेत. त्याचसोबत पक्षातील अंतर्गत वाद याच्यावरती सुद्धा मनसे अध्यक्ष Raj Thackerayनी लक्ष केंद्रित केलंय हे दिसून येतंय. त्यामुळे येणाऱ्या गुढीपाडव्या मेळाव्यात या सगळ्यावरती मनसे अध्यक्ष Raj Thackeray मार्गदर्शन करणार आहेत.
तसंच खालपर्यंत कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत, कोणत्या चौकटीत काम करायचं आहे आणि कसं काम करायचं आहे, काय काय गोष्टी, त्या सगळ्या त्यांना लेखी स्वरूपामध्ये दिल्या जातील. तसंच एक केंद्रीय समिती म्हणून आम्ही नेमली आहे, जी या प्रत्येक घटकाकडे बारकाईने लक्ष ठेवेल आणि त्यांच्याशी संवाद साधेल. आणि याच्यासाठी म्हणून मी पक्षाच्या नेत्यांची, बाळा नांदगावकर आहेत, त्यांच्याकडे गटाध्यक्षांची जबाबदारी दिली आहे, त्याच्यानंतर नितीन सरदेसाई आहेत, त्यांच्याकडे विभागाध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे.
मनसेची मजबूत पकड ही मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पनवेल, पुणे आणि नाशिक पालिका परिसरात आहे. गेल्या काही दिवसांपासून हिंदुत्वाच्या मुद्द्याकडे वळलेल्या मनसेचं इंजिन पुन्हा एकदा मराठीचा मुद्दा तितक्याच ताकदीनं हातात घेताना दिसतंय. विधानसभा निवडणुकीत निराशाजनक कामगिरी पाहायला मिळाली होती. विधानसभा निवडणुकीत मुंबईत 26 जागा लढण्यात आल्या, मात्र एकाही जागेवर मनसेला विजय मिळाला नाही. 26 पैकी तब्बल 21 ठिकाणी तिसऱ्या स्थानी मनसेचे उमेदवार होते. 3 ठिकाणी चौथ्या स्थानी उमेदवार होते. शिवडीत दुसऱ्या तर मानखुर्दमध्ये 6व्या स्थानावर मनसेचे उमेदवार होते. विशेष म्हणजे राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरेही माहीममधून तिसऱ्या स्थानी होते. सध्या मनसेचे शहराध्यक्ष झालेले संदीप देशपांडे देखील वरळीतून तिसऱ्या स्थानावर राहिले.
2014 पासून या पक्षाने अनेक प्रयोग केले. त्या प्रयोगांना मिळालेला प्रतिसाद पाहता ही निवडणूक मनसे गांभीर्याने घेण्याची शक्यता आहे, कारण या पक्षाचं अस्तित्व मुंबईसाठी तरी किमान काय असेल ही निवडणूक ठरवेल. त्या दृष्टीनं मुंबईमध्ये वेगवेगळे प्रयोग नक्की केले जातील. भाजपाची इच्छा आहे की मनसेने सोबत राहावं, परंतु भाजपासोबत गेल्यानंतर काय होतं हे विधानसभेला मनसेने पाहिलेलं आहे. मनसेला स्वतंत्र स्थान ठेवणं आवश्यक आहे, त्याशिवाय जनतेचा पाठिंबा त्यांना मिळणार नाही. आणि मग स्वतंत्र स्थान ठेवत असताना इतरांपासून वेगळं राहून स्वतःची काहीतरी वेगळी भूमिका घेणं मनसेसाठी आवश्यक आहे. असे केल्यामुळं उलट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात आणि यांच्यात विभाजन होऊ शकतं मताचं, असाही मतप्रवाह पुढे येईल, पण त्याला काही पर्याय नाही. कारण भाजपासोबत गेल्यानंतर मुंबईमध्ये किती जागा मिळतील मनसेला आणि किती जागांवर लढल्यानंतर कशी मतं मिळतील, भाजपाची मतं मिळतील का किंवा शिवसेनेच्या विरोधातली सर्वच मतं मिळतील का, हे सांगणं कठीण आहे.
विधानसभा निवडणुकीत मनसे शून्यावरच आऊट झाली, पण पालिका निवडणुकीआधी आता मनसेनं पुन्हा एकदा टीम बांधायला सुरुवात केली आहे. आता पालिका निवडणुकीत Raj Thackeray भाकरी फिरवून चमत्कार घडवण्यात यशस्वी ठरणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, NDTV Marathi.